मुळशी तालुका निवड चाचणीचे आयोजक आणि मुळशी तालुका तालुका संघाचे अध्यक्ष गोविंद आंगरे, हनुमानजी नांगरे असतात, रोहित उर्फ सोना काळे, बला दत्ता ठोंबरे, त्याप्रमाणे बलवान गणेशजी मोहोळ या सर्वांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मुळशी तालुक्याची निवड चाचणी न भूतो न भविष्य अशी घेतली. गोविंद आंगरे आणि त्यांचे सर्व सहकारी कुरंगोड ग्रामस्थ मनापासून धन्यवादास पात्र आहेत. चला अठ्ठेचाळीस किलो
गणेशजी मोहोळ नॅशनल चॅम्पियन आपल्याला विनंती, आपण या. आणि रामभाऊजी माजिरे,
एक मिनिट.
शिवाजी दगडे, सर्व मान्यवरांना विनंती, पुढची कुस्ती लावण्यासाठी आखाड्याजवळ या. चौऱ्याहत्तर किलो वजन गट.
चॅलेंज ऑन गोपीची ऍक्शन होती चारशे uncomplete action belly down blue two points.
हो, आणि रिझल्ट काय लागतो बघूया.
चौऱ्याहत्तर किलो वजन गट फायनलचे दोन्ही पैलवान लगेच या.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये रुद्रप्रताप आणि साबळे खेड तालुका प्रथम क्रमांकाचा मानकरी. तर हो, टाळ्या पाहिजे होत्या बरं. राजगुरू गायकवाड, राज गायकवाड इंदापूर द्वितीय क्रमांक, युवराज गायकवाड. अठ्ठेचाळीस किलो त्याला बक्षीस देणार रुद्रप्रताप.
चला चला.
व्यासपीठावर वेदांत मानकर हवेली लाल कास्टमध्ये चला. साई चंदेकर निळ्या कास्टमध्ये पुढची कुस्ती लावण्यासाठी पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे खजिनदार पवन राम माधुरे आपण आकड्यावरती होतो.
गणेशजी मोहोळ आणि शिवाजीराव दगडे आपण यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आहात.
बाळासाहेबजी दांडेकर चिंचेच्या तालमीचे प्रसिद्ध पैलवान, ज्यांच्या माध्यमातून ज्यांचे पिताश्री कैलासवासी बाबा साहेबरावजी बाबा शंकरराव दांडेकर यांच्या स्मरणार्थ स्पर्धा घेतली होती. तिकडली गर्दी कमी करा. पहिला नरेंद्र मराठी तिथली सगळी बाकीचे कार्यकर्त्यांना मला बसून घ्या. तिथं आपण गर्दी केली तर पाहुण्यांनी काय बघायचं? आपली बाकी दिसतात कार्यकर्ते सगळे करू.
सत्तर किलो वजन गट माती विभागाची फायनल चुरशीची कुस्ती दोन गुणांची कमाई केली आणि पाठीवरती गेला अभिषेक जाधव मुळशीचा पैलवान.
नरेंद्र भाऊ नरेंद्र यांनी सगळ्यांना खाली बसायला सांगा. सर्व सर्व कार्यकर्त्यांना कोणी तिथे थांबू नका. त्याला पाहुण्यांना यायला रस्ता पण येत नाहीये.
धोकादायक कुस्ती, फार चांगली कुस्ती झाली मुळशी विरुद्ध इंदापूर. सत्तर किलो वजन गटाची फायनल. व्यासपीठाच्या समोरची माती विभागाची कुस्ती बघा. गुणफलक लाल आठ निळा तीन, लाल आठ निळा तीन.
सुंदर
दत्तोबा बांदल आणि राजेंद्रजी माता याही मान्यवरांना विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण यायचंय.
शबास दुहेरी तिथंच बांगडी बांगडी हो सुंदर बांगडी धोकादायक स्थिती. साई चांदेकरला बांगडी बांधलेली आहे
यानंतरच्या कुस्तीसाठी वस्ताद आणि उद्योगपती शिवाजीराव मुजुमले आपल्यालाही विनंती.
आणि इकडे कुस्ती संपली.
आणि जी काजी बरोबर ना, हा याही मान्यवरांना
संपलेल्या कुस्तीकडे साई चांदेकर मावळ, नागेश रक्षेचा पट्टा प्रथम क्रमांकाचा मानकरी, वेदांत मानकर हवेली द्वितीय क्रमांकाचा मानकरी. दोन्ही पैलवानांचा अभिनंदन. दोघेही व्यासपीठावर चला. साई वेदांत चला व्यासपीठावर.
शिवाजीराव मुजुमले आपल्याला विनंती, आपण लगेच या. शिवाजीराव मुजुमले वस्ताद.
पुढची कुस्ती प्रज्वल डोंगरे खेळ लाल कास्टीमध्ये चला. धीरज शिंदे मावळ निळ्या कास्टीमध्ये आलेला आहे.
कुस्ती
खेळ विरुद्ध मावळ.
कुस्ती कोच समीरजी रॉय आपलं सुद्धा मैदानावरती मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
पैलवान अनिकेत लांडे आपले हार्दिक स्वागत आहे. सर्वांना विनंती तिथले सगळे पैलवान गणेश मोरे आपले स्वागत आहे. सर्वांना विनंती गॅलरी बसून घ्यायचंय.
चौऱ्याहत्तर किलोचे फायनलचे दोन्ही पैलवान सागर वाघमोडे बारामती लाल पट्टी आणि हर्षद घोरप खेड निळी पट्टी तयार राहा.
धोकादायक स्थिती.
पंचांचा निर्णय.
ए खाली रिझल्ट मैदान नाही. ए रिझल्ट घेऊन
ए बाळा खाली सोड. संपलेल्या
त्याचप्रमाणे पुढील कुस्ती लावण्यासाठी
संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षल
अभिजित
नदीप निंबाळकर, युवा नेते अमोल धर्मावत यांना विनंती आपण मैदानात यावे.
फडतरे इंदापूर तालुक्याचा पैलवान प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला.
बरं संदीप बरं आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. व्यासपीठावरती जायचं बक्षीस वितरणासाठी
चौऱ्याहत्तर किलो चला.
आणि ही कुस्ती लावण्यासाठी पुणे शहर राष्ट्रीय तालुक संघाचे खजिनदार बाजीराव मामा, त्याचप्रमाणे गणेशभाई मोहा, त्याचप्रमाणे आणि सन्मान्य पाहुणे चला माझ्याकडे इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये वीरेश शिंदे मावळ प्रथम क्रमांकाचा मानकरी, पृथ्वीराज प्रज्वल लेंगरे खेड द्वितीय क्रमांकाचा मानकरी. सचिन प्रज्वलला स्टेजवर पाठवून द्या. पंचावन्न किलो सोळा तेरा इंदापूर लाल कास्टूममध्ये चला. गणेश मुरगुले दौड निळ्या कास्टूममध्ये चला. बरं
सत्तर किलो
सोळा तेरा
सत्तर किलोचे
गणेश मुरगुले दुसरा पुकार. सोळा तेरा आणि इकडं मान्यवर पाहुण्यांच्या शुभ सलामी द्या की.
सत्तर किलोचे फर्स्ट आणि सेकंड विनर पैलवान लगेच व्यासपीठावरती जायचंय. बक्षीस वितरण समारंभ तिथं संपन्न होतोय.
सात किलो यशराज चोरगले इंदापूर लाल कास्टूममध्ये चला. स्वराज खांडेभराड खेड निळ्या कास्टूममध्ये चला. आणि त्यानंतर गांधीबाग सत्तावन्न किलो फायनल सतीश मालपट्टे मावळ लाल कास्टूम विरुद्ध दिलीप हरणावळ इंदापूर निळ्या कास्टूम तयार. पहिला पुकार दोघांना पण बाल गटाचा इकडं फायनल सोळा थोरात इंदापूर दुसरा पुकार.